नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनीषा, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉगही नेहमीसारखा छोटाच बनवलेला आहे आणि आता माझ्याकडे एकच गाजर आणि एकच बीट होतं. चला तर म्हणलं याचं काहीतरी बनवून ठेवूया, कारण की एखादी वस्तू कशी थोडी राहिली ना मग ती तशीच खराब होऊन जाते. आणि हे बघा आमचं मध्ये मध्ये करणारं कार्टून, हे झोपलेलं तेव्हाच काम आणि काहीतरी बनवायचं म्हणलं ना मग ते करावं लागतं, नाहीतर हे असं असतं. आता हे किचन ओट्यावरती बसलेलं आहे, जेव्हा पण हे जागी राहतं आणि इथं काहीतरी करायला गेलं ना, हे इथं वरती येऊन बसायचं असतं, म्हणजे असतंच त्याला. तसं तो इकडे तिकडे काही आगाऊपणा करत नाही, पण त्याला वरती बसायचं असतं. तरी पण थोडीशी भीती वाटते, जर आपलं लक्ष इकडे तिकडे गेलं तर पटकन हात लावायला असतं. तर गॅस एकीकडला चालू होता म्हणून मी तिकडे थांबलेली होते, त्याला इकडल्या साईडला बसवलेलं होतं. तसं आता माझं लक्ष असतं त्याच्याकडे पूर्णपणे, तर लक्ष देत तिथंच काम करावं लागतं. आणि हो, आता म्हणलं चला आता गाजर आणि बीट थोडंसंच आहे, तर म्हणलं चला याचा हलवा करून घेऊया. तर एकच गाजर होतं, ते पण अर्ध होतं आणि 2-4 बीट होते. मग म्हणलं चला आता याचं दोन्ही मिक्स करून हाच आपण हलवा बनवूया आणि कसा लागतंय ते पण बघूया. तसं तर मी आता पहिल्यांदाच हा असा हलवा बनवत आहे मिक्स. तसं गाजराचा भरपूर वेळा हलवा बनवलेला आहे, पण मिक्स दोन्ही आत्ताच बनवत आहे. तर कसा लागतो कसा नाही काही माहिती नाही, काय आयडिया नाही. चला तुमच्यासोबत पण शेअर करते, जर चांगला लागला तर तुम्हाला पण नक्की सांगेन कसा झाला होता. तर चला आपण आता हलवा करायला. मला सांगा, माझ्यासारखं किती मम्मी अशा आहेत की त्यांना त्यांची मुलं काही काम करू देत नाहीत आणि ज्यावेळेस ते उठतात तेव्हा असंच त्यांना साईडला बसून काहीतरी त्यांनाही काम द्यावं लागतं, तेव्हा ते आपल्याला काम करू लागतात, देतात. म्हणजे जोपर्यंत ते झोपतात तोपर्यंतच आपण काम करू शकतो. आणि हे उठल्याच्या नंतर हे यांचंच कामं आवरावे लागतात, त्यामुळे काही कामं करायचं मला तर व्हिडिओ वगैरे काही शूट करायचं असलं किंवा काही काम करायचं असलं ना मग यामुळे बनतच नाही. त्याच्यामुळे थोडंसं आता बऱ्याच मम्मी या मुलांमुळेच मागे राहतात, कारण की काही करताच येत नाही त्यांच्या त्यांना सोडून. आणि हो, त्यांचंच आता म्हणजे सध्या तर आपण त्यांच्याकडेच लक्ष देण्याचा वेळ आहे, कारण की मोठी झाल्याच्या नंतर आपणही त्यांच्याकडे लक्ष देतो, ते ते त्यांच्यामध्ये रमून जातात, आपण आपल्यामध्ये रमून जातो. त्यामुळे आत्ताच वेळ आहे मुलांकडे पण वेळ देण्याची. पण आपल्याला पण असंच वाटतं ना, तर थोडासा वेळ भेटला तर आपण हे काही करू किंवा असं हे मुलं सांभाळत सांभाळत आपण हे काहीतरी करावे. त्यामुळे एक मनाला ही असते आणि हुरहुर असते काहीतरी करण्याची, त्याच्यासाठी धडपड चालू असते. तर चला आता आपण आपल्या गाजराच्या हलव्याकडे वळूयात, बाकी सगळं साईडला ठेवूयात. आणि मस्तपैकी असं मी तूप टाकून त्यामध्ये गाजर आणि बीट असं परतवून घेतलं होतं. तर 1-2 मिनिटामध्ये चांगला खूप छान म्हणजे एकतर 80% असं शिजला होता तो हलवा.
तर मस्त असं कलर तर मस्त दिसत होता. आता टेस्टलाच कसा लागतो काय माहिती नाही, आता ते टेस्ट केल्याच्या नंतरच कळेल. तर चला आता हा कसा लागतो हे पण खाल्ल्याच्या नंतरच, काहीतरी केल्याच्या नंतरच अनुभव भेटतात ना, चांगला की वंगळा. तर केल्याशिवाय काय भेटणार, त्यामुळे म्हणलं चला करून पाहूया. आणि हो, आता यामध्ये दूध टाकून घेतलेलं होतं थोडंसं, म्हणजे गरम आत्ताच दूध करून घेतलं होतं, गरम गरमच दूध त्यामध्ये ओतलं होतं. आणि वास तरी खूप छान यायला लागला होता, म्हणजे तुपाने परतून तूप आणि दूध मिक्स झाल्याच्या नंतर वास मला खूप आवडतो. आणि त्यामध्येच मी साखर टाकून घेतली थोडीशी, साखर टाकून छान असं परतून घेतलं म्हणजे एकदम. आणि दूध पण असं पूर्णपणे त्यामध्ये शोषून घेतलेलं होतं आणि असं घट्टसर हलवा होत होता. मग गॅस कमी केला आणि त्यावरती झाकण ठेवून घेतलं मी. झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटं म्हणजे असं मस्तपैकी शिजवून घेतलं. तर शिजवून म्हणजे एक वाफ काढून घेतल्यासारखं. तर झाकण ठेवल्याच्या नंतर असं त्याला थोडंसं पाणी सुटल्यागत झालं, म्हणजे साखर वगैरे टाकली होती ना त्यामुळे. मग अजून थोडे वेळ 4 ते 5 मिनिटं याला शिजवल्याच्या नंतर ते पूर्णपणे आपल्या हलवा म्हणजे हलवासारखं थोडंसं घट्टसर होऊन जाईल. तर खूप छान वास येत होता आणि मला असं वाटत होतं की आता टेस्टला पण खूप छान आहे, कारण की वासावरूनच टेस्ट पण कधी कधी कळून जाते. तर मग थोडंसं परतून घेतलं तर ते घट्ट म्हणजे पाणी वगैरे सर्व वितळून गेलं. त्यानंतर मी थोडीशी विलायची टाकली त्यामध्ये आणि काजू बदामचे असे बारीक असे हे करून काप करून घेतले होते, ते पण त्यामध्ये टाकून मिक्स करून घेतले. आणि आता आपला परफेक्ट गाजर म्हणजे जसा हलवा असतो ना त्या प्रकारे झालेला आहे. गाजर आणि बीट पण एकदम असं मिक्स झालेलं आहे आणि खूप छान दिसत आहे. आता खायला पण हे मला वाटते खूप छान टेस्ट आलेली असणार आहे याला. तर चला तुम्ही पण करून पहा आणि मलाही सांगा कसा झालेला आहे हलवा. तर भेटूया असंच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.